नमस्कार, हा पांढरा भात आहे आणि सकाळचा उरलेला भात आहे. आता याचा वापर कसा करायचा, आपण एवढा एवढा मोठा भात फेकून पण देऊ शकत नाही आणि सकाळचा भात संध्याकाळी शिळा भात कोणाला खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळे थोडीशी वेगळी पद्धत करूया आपण. मी एक कांदा चिरून घेतला, अर्धा टोमॅटो घेतला, कढीपत्ता, शेंगदाणे आणि थोडीशी उडदाची डाळ घेतली फोडणीसाठी. आता मी कढई गरम करायला ठेवली. कढई तेल घातलं थोडंसं, मोहरी मोहरी तडतडली, जिरे घालणार आणि उडदाची डाळ पण घालणार. आता उडदाची डाळ घातली, थोडासा कढीपत्ता, कांदा घालूया, शेंगदाणे आणि थोडंसं परतून घेऊया छान. पोह्याप्रमाणेच आपल्याला या भाताला फोडणी करायची आहे. छान कांदा परतला बघू शकता तुम्ही. टोमॅटो घालायचा, टोमॅटो एक दोन तीन सेकंद छान परतून द्यायचा, थोडासा मऊ. पाव चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा तिखट घातला. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे भात मोकळा करून घेतला, तो भात घालणार आहे. छान होते चवीला, छान वरून लिंबू पिळायचं, मीठ घातलं चवीनुसार, थोडीशी साखर घातली. तुम्ही लोणचासोबत किंवा पापड किंवा दहीसोबतही छान लागते. असा फोडणी सकाळचा जर भात उरला असं केला तर पटकन संपते भात. लहान मुलं एकदम आवडीने खातात, कारण पोह्यासारखं दिसते ते आणि छान लागते चवीलासुद्धा. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे, भातही वायाला जात नाही आणि सगळ्यांना आवडता पदार्थ आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.